2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी साधारणतः वर्ष 6 महिने sharad pawar नियमित टप्प्याटप्प्यांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र पाठवून त्यांच्या भेटीगाठी घेत होते. महाराष्ट्रातले ऊस उत्पादक, साखर कारखानदार, बिल्डर लॉबी अशा सगळ्या समस्या घेऊन ते महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्र्यांना वगळून किंवा त्यांना वळसा घालून पंतप्रधानांना भेटत होते. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी त्या भेटी आणि पत्रांचा रोख मुख्यमंत्र्यांकडे वळवल्याचं दिसून येत आहे. मात्र sharad pawar यावेळी मुख्यमंत्र्यांच्या भेटीबाबत मात्र जास्तच आग्रही दिसतायत. राजकीय विश्लेषक हे कायम सांगतात की शरद पवारांच्या प्रत्येक खेळीचा एक वेगळा अर्थ असतो. त्यामुळे sharad pawar सध्या मुख्यमंत्र्यांच्या इतक्या भेटी घेण्यात का इच्छुक आहेत हा प्रश्न मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अनेक तर्कवितर्कांना जन्म देतोय. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Sharad पवारांनी मुख्यमंत्री eknathshinde यांना पत्र लिहून त्यांच्या भेटीची वेळ मागितली आहे. महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षा संदर्भात विद्यार्थ्यांची चिंता पवारांना भेडसावतीये. ही चिंता कानावर घालण्यासाठी शरद पवारांनी मुख्यमंत्री eknathshinde यांची वेळ मागितली आहे, पण ती वेळ अद्याप मिळालेली नाही असं शरद पवारांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरून लिहिलंय. शरद पवारांनी मुख्यमंत्री eknathshinde यांची यापूर्वी दोनदा भेट घेतली. मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. त्या बैठकीला ऐनवेळी पवारांच्या एका फोनमुळे विरोधी पक्षांमधील नेते गैरहजर राहिले होते. परंतु नंतर मनोज जरांगे एपिसोडमुळे शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यानंतर देखील पवारांनी एकटा मुख्यमंत्र्यांकडे जाऊन वाटाघाटी केल्या होत्या. पवारांना आता उद्धव ठाकरे नकोसे झाल्यानं ते eknathshinde यांच्यावर राजकीय लाईन मारत असल्याच्या बातम्या त्यावेळी प्रसिद्ध झाल्या होत्या. खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील पवारांच्या मुख्यमंत्री भेटीचं त्यावेळी समर्थनच केलं होतं. महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांच्या समस्या संदर्भात पवार तिसऱ्यांदा मुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेऊ इच्छित आहेत, पण त्यांनी अद्याप वेळ दिलेली नाही अशी तक्रार देखील पवारांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरून केली आहे. 2024 ला लोकसभा निवडणुकीपूर्वी वर्ष 6 महिने आधी पवारांनी घेतलेल्या पंतप्रधानांच्या भेटीगाठी असोत किंवा त्यांना लिहिलेली पत्र असोत, ती ऊस उत्पादक, साखर कारखानदार आणि बिल्डर लॉबीच्या समस्या संदर्भात जरी होती तरी त्यामागच्या राजकीय घडामोडी लपून राहिल्या नाहीत. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना वळसा घालून त्या भेटी तर होत्याच, पण आपलं थेट पंतप्रधानांशी कनेक्शन आहे असं महाराष्ट्रातल्या भाजप नेत्यांवर आणि काँग्रेसच्या केंद्रीय नेत्यांवर इम्प्रेशन मारण्याचा तो एक डाव होता. पण प्रत्यक्षात त्यातून फार मोठा राजकीय लाभ पवारांना झाल्याचं दिसलं नाही. पवारांचा पक्ष राजकीय डावपेचातून महाराष्ट्रात नंबर 1 वगैरे झाल्याचं चित्र तर दिसलंच नाही.
आता विधानसभा निवडणुकीपूर्वी पवारांनी आपला रोख मुख्यमंत्र्यांच्या दिशेने वळवून त्यांच्यावर राजकीय लाईन मारायला सुरुवात केली आहे. यातून उद्धव ठाकरे आता महाविकास आघाडीला नकोसे झालेत हा तर सिग्नल आहेच, पण विधानसभा निवडणुकीनंतर नव्या आघाडीत सामील करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मधाचं बोट लावण्याचा देखील हा प्रकार आहे का, असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.